पुण्यातला स्वारगेट परिसर, पोलीस स्टेशनपासून काही अंतरावर आयुर्वेदिक मसाज सेंटर नावाचा बोर्ड दिमाखात झळकत होता. मात्र बाहेरून जरी हे मसाज सेंटर वाटत असलं तरी आतमध्ये मात्र भलतीच कामं चालायची. होय, तुम्ही बरोबर ओळखलं, आतमध्ये चालायचा वेश्या व्यवसाय. पोलिसांना याची टीप मिळाली आणि मग पुढे काय झालं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी स्वारगेट पोलीस स्टेशनच्या हद्दीत दोन ठिकाणी ही कारवाई केली. या दोनही ठिकाणची आयुर्वेदिक मसाज सेंटर म्हणून ओळख होती, त्यामुळे सुरुवातीला तिकडे कोणी लक्ष दिलं नाही. मात्र एके दिवशी गुन्हे शाखेच्या पोलिसांना या ठिकाणी मसाज सेंटरच्या नावाखाली भलतेच प्रकार सुरू असल्याची खबर मिळाली. त्यानंतर पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकायचं ठरवलं. सापळा रचला. आपलाच एक माणूस या ठिकाणी ग्राहक म्हणून पाठवला आणि जेव्हा या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालतो याची खात्री झाली तेव्हा या ठिकाणी छापा मारण्यात आला. या दोनही ठिकाणाहून पुणे पोलिसांनी पाच तरुणींची सुटका केली आहे. या तरुणी या ठिकाणी वेश्या व्यवसाय करत होत्या, तर मसाज सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय करवून घेणाऱ्या दोन महिलांनाही अटक करण्यात आली आहे. या महिला मसाज सेंटरचं काम आहे म्हणून तरुणींना बोलवायच्या, त्यांना सुरुवातीला चांगले पैसे द्यायच्या आणि नंतर त्यांनाच आणखी पैसे देण्याचे आमिष दाखवून वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडायच्या. या तरुणी देखील त्यांच्या जाळ्यात अडकल्या आणि वेश्या व्यवसायाला बळी पडल्या. गुन्हे शाखेच्या पोलिसांनी या पाचही तरुणींची सुटका केली आहे. मात्र पुन्हा एकदा पोलिसांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले, कारण स्वारगेट पोलीस स्टेशनपासून काही अंतरावर हा गोरखधंदा सुरू होता. तरी सुद्धा पोलिसांना याचा सुगावा कसा लागला नाही असा प्रश्न आता विचारला जातोय. यापूर्वीही पुण्यातील बाणेर आणि विमानतळ परिसरात अशाच प्रकारच्या मसाज सेंटरवर कारवाई करण्यात आली होती. पोलिसांनी अचानक छापेमारी करत मोठं सेक्स रॅकेट उघडकीस आणलं होतं. यावेळी तब्बल अठरा तरुणींची सुटका करण्यात आली होती. तब्बल अठरा तरुणी वेश्या व्यवसाय करत होत्या. विशेष म्हणजे यातील दहा तरुणी या परदेशातील होत्या. ज्या बाणेर आणि विमानतळ परिसरात हे सेक्स रॅकेट चालायचं त्या परिसरात मोठ्या प्रमाणात बहुराष्ट्रीय कंपन्या आहेत. त्यामुळे हाच परिसर टार्गेट करून या ठिकाणीच सेक्स रॅकेट बसवण्यात आलं होतं. त्यावेळी पोलिसांनी पाच सेंटरच्या मालकासह जागा भाड्याने देणाऱ्या व्यक्तीलाही ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर आता पुन्हा स्वारगेट परिसरात अशा प्रकारचे सेक्स रॅकेट उघडकीस आल्यानंतर पुणे पोलीस नेमकं करतात तरी काय असा प्रश्न पुन्हा एकदा विचारला जाऊ लागलाय.